नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण बघा सम व विषम संख्येवर यांची बेरीज किंवा यांची वजाबाकी असे प्रश्न बघणार आहे मित्रांनो. बघा समसंख्यांची विषम संख्याची मिळून बेरीज किंवा मिळून वजाबाकी कसं केली जाते आपण ते बघणार आहे मित्रांनो. बघा आज आपण यातला प्रकार पहिला बघतोय. पहिला प्रश्न बघण्या अगोदर बघा एक प्रश्न तुम्हाला सांगण्या अगोदर मी इथे एक सूत्र लिहितोय मित्रांनो. हे प्रश्न सोडवत असताना याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचंय. बघा याच्यासाठी तुम्हाला एक सूत्र आहे, म्हणजे बेसिक सूत्र आहे. बघा बेसिक सूत्र काय बघा, पहिली संख्या, पहिली काय मित्रांनो संख्या अधिक शेवटची संख्या, भागाकारामध्ये किती मित्रांनो दोन आणि गुणाकारात किती मित्रांनो एकूण संख्या. मी एवढं एवढं लिहिलंय बघा. प म्हणजे पहिली संख्या अधिक शे म्हणजे काय शेवटची संख्या, भागाकारात दोन, गुणाकारामध्ये ए म्हणजे एकूण संख्या मित्रांनो. आणि दुसरं सूत्र पण जाणून घ्या. दुसरं सूत्र काय असणार आहे बघा, एकूण एकूण संख्या एकूण संख्या इथं अधिक अधिक किती मित्रांनो समजून घ्या, अधिक अधिक पुढील पुढील संख्या अधिक पुढील संख्या आणि भागाकारात किती मित्रांनो दोन. हे पण तुम्हाला डायरेक्टली इथून पण उत्तर मिळून जाईल. बघा दोन्ही पद्धतीने आपण उत्तर काढू, पण आता बघा हे पहिला प्रश्न मी वाचतो आणि या पद्धतीने काढतो, लगेच त्या पद्धतीने पण उत्तर काढू मित्रांनो. बघा काय म्हणलंय पहिला प्रश्न, एक ते वीस पर्यंतच्या सर्व सर्व म्हणलंय बरं का मित्रांनो, सम व विषम संख्यांची बेरीज किती. बघा सर्व सम व विषम संख्यांची बेरीज म्हणले मित्रांनो, मग सोडवणार कसं बघा तुम्ही लक्ष द्या. एक ते वीस पर्यंत म्हणजे मित्रांनो नैसर्गिक क्रमवार संख्या आहेत का, म्हणजे एक पासून ते वीस पर्यंत नैसर्गिक संख्या आहेत. आणि आपण मागच्या लेक्चरमध्ये नैसर्गिक संख्यांची बेरीज करत असताना कसं केलंय मित्रांनो, जसे की एक ते दहा पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती किंवा सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. पण नैसर्गिक संख्यामध्ये सम पण आले आणि विषम पण आले, म्हणून तुम्हाला तिथं जे सूत्र लावले होते ते सूत्र इथं लावलंय मित्रांनो. पहिली नैसर्गिक संख्या म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकूण संख्या. आता तुम्हाला माहिती आहे का पहिली संख्या काय दिसते रे बाळा इथं एक, मग इथं लिहा एक. शेवटची संख्या काय दिसते रे बाळा इथं वीस, इथं लिहा वीस. भागाकारात किती दोन, गुणाकारात किती आहे मित्रांनो एक ते वीस मध्ये किती संख्या आहेत वीस, म्हणून इथं लिहा वीस. आता या दोघांची बेरीज किती मित्रांनो एकवीस, आणि इथं किती आहे गुणाकारात वीस, आणि इथं किती मित्रांनो दोन. दोन्ही या वीस ला भाग द्या, बे एक बे, बे दहा वीस. आता दहा गुणाकारामध्ये किती आहे मित्रांनो एकवीस आहे. बघा गुणाकारात दहा मध्ये शून्य आहे शेवटी, म्हणून शून्य मांडा आणि सांगा आता एकवीस एक एकवीस. उत्तर किती आलं मित्रांनो? दोनशे दहा. एक ते वीस पर्यंतच्या सर्व सम आणि विषम संख्यांची बेरीज किती म्हटलं तर किती मित्रांनो? दोनशे दहा. मग इकडे या मित्रांनो, आता या सूत्राने कसं सोडवणार बघा. सूत्र काय? एकूण संख्या अधिक पुढील संख्या भागाकारात दोन. मग एकूण संख्या किती होते मित्रांनो? इथून इथं वीस होते, डायरेक्ट लिहिल्या वीस. आणि गुणाकारात किती आहे मित्रांनो? पुढील संख्या म्हणजे एकवीस, भागाकारात किती मित्रांनो? दोन. बघा या पद्धतीने लगेच उत्तर भेटेल, पण कधी भेटेल? ज्यावेळेस क्रमवार असेल त्यावेळेस तो सूत्र वापरायचं मित्रांनो, नाही तर या सूत्राने उत्तर काढायचं. ठीक आहे, मग इथून भाग द्या, बे एक बे, इथं बे एक बे, दहा गुणाकारामध्ये एकवीस म्हणजे किती मित्रांनो? दोनशे दहा. समजलं तुम्हाला हा प्रश्न? लगेच असं सेम प्रश्न घेतो, लिहून घ्या तुम्ही. चला बघा मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे एक ते तीस पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती? एक ते तीस पर्यंत म्हणले मित्रांनो, क्रमवार असेल म्हणजे एक पासून सुरुवात असेल तर डायरेक्टली काय करायचं मित्रांनो, जी संख्या शेवटची दिसती ती लिहा. एकूण संख्या किती? तीस. पुढील संख्या किती? एकतीस. भागाकारात किती मित्रांनो? दोन. मग काय करणार आहे? दोन्ही या तीसला भाग जातो, बे एक बे, बे एक बे, राहिले किती? एक. झाले किती मित्रांनो? दहा. बे पंचन दहा. आता काय करणार? पंधरा गुणाकारामध्ये एकतीस, पंधराचा पाढा येतो मित्रांनो, सांगा पंधरा एक पंधरा हातचे एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि किती मित्रांनो? शेहेचाळीस. मग उत्तर किती आलं तुमचं? चारशे पासष्ट. लगेच तिसरा प्रश्न बघू मित्रांनो, चला लिहून घ्या. तिसरा प्रश्न बघा, तुम्हाला म्हणले एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व सम आणि विषम संख्यांची बेरीज किती मित्रांनो? बघा जे आपण नेसरी संख्या बघितलोय तेच प्रश्न आहेत मित्रांनो, पण लँग्वेज चेंज करून आहे, भाषा चेंज आहे, विचारण्याची पद्धत वेगळी आहे, पण उत्तर त्याच पद्धतीने तुम्हाला मिळेल मित्रांनो. मग सोडवणार कसं? सर एक पासून आहे, सर्व सम आणि विषम म्हणले याचा अर्थ काय? सर्व नेसरी संख्या सांगा एक ते पन्नास पर्यंतच्या. मग आपण सूत्र काय लावलोय बघा, एकूण संख्या किती असणार याच्यामध्ये एक ते पन्नास मध्ये पन्नास, गुणाकारामध्ये किती रे बाळा? एकावन्न, भागाकारात किती? दोन. आता सोडवायला कसं सोडवणार बघा, बे एक बे, दोन्ही या पन्नासला भाग दिलं तर दोन तुकडे किती मिळतात मित्रांनो? पंचवीस एक एक तुकडा मिळतो, म्हणजे उत्तर किती आलं? पंचवीस. आता पंचवीस गुणाकारामध्ये एकावन्न करा, पंचवीस एक पंचवीस हातचे दोन, पंचवीस पाचा एकशे पंचवीस अधिक दोन म्हणजे एकशे सत्तावीस. मग उत्तर किती आला मित्रांनो? बाराशे पंच्याहत्तर. लगेच आपण चौथा प्रश्न बघू, लिहून घ्या. चला बघा मी लवकर पुसत असेल तरी तुम्ही काय करायचंय, थोडंसं व्हिडिओ थांबून तुम्ही लिहून घेत जावा मित्रांनो. ठीक आहे, चौथा प्रश्न, शेवटचा प्रश्न. मी म्हणलोय एक ते एकशे साठ पर्यंतच्या, बघा एक ते एकशे साठ पर्यंतच्या सर्व सम आणि विषम संख्यांची बेरीज किती. याचा अर्थ काय मित्रांनो, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारलंय. मग सोडवणार कसं, एक ते एकशे साठ मध्ये किती संख्या आहेत मित्रांनो, एकशे साठ. लिहा डायरेक्टली एकशे साठ गुणाकारामध्ये किती मित्रांनो, या पुढची संख्या एकशे एकसष्ट, भागाकारामध्ये किती मित्रांनो, दोन. आता काय करणार, भाग देणार मित्रांनो. कसं बघा, बे एक बे, बे अट्टी सोळा, झाले किती मित्रांनो, ऐंशी. मग काय आहे इथं, ऐंशी गुणाकारामध्ये एकशे एकसष्ट. आता तुम्हाला गुणाकार करायचं ऐंशी गुणाकारामध्ये एकशे एकसष्ट. मग काय करणार, गुणाकारामध्ये शेवटी शून्य आहे त्याला शेवटी मांडा. मग आठचा पाढा येतो मित्रांनो, तुम्हाला सांगा, आठ एक आठ, आठ सक्क अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे आठ, हातचे किती मित्रांनो, चार. मग परत आठ एक आठ, आठ आणि चार किती मित्रांनो, बारा. मग उत्तर किती आलं, बारा हजार आठशे ऐंशी मित्रांनो. बघा यातला पहिला प्रकार तुमचं इथं थांबू. आता लगेच आपण प्रकार दुसरा घेऊ मित्रांनो, लिहून घ्या. प्रकार दुसरा आहे, त्यातला पहिला प्रश्न असतो बघा, अकरा ते वीस पर्यंतच्या सर्व सम आणि विषम संख्यांची बेरीज म्हणले मित्रांनो. मी तुम्हाला अगोदरच म्हणलोय सम आणि विषम संख्यांची बेरीज म्हणजे काय मित्रांनो, नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची आपल्याला. मग कुठून कुठपर्यंत काढायची, अकरा ते वीस पर्यंतच्या. मग आपल्याला सूत्र काय आहे मित्रांनो, इथं तुमचं शॉर्टकट लागणार नाही, कारण की तुम्हाला बघा एक पासून सुरुवात नाही म्हणून ही शॉर्टकट पद्धत लागणार नाही मित्रांनो. मग आपण सोडवणार कसं, पहिली संख्या किती मित्रांनो, अकरा, शेवटची संख्या किती मित्रांनो, वीस, भागाकारात किती, दोन. म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारात दोन लिहायचंय मित्रांनो. मग आता इथून इथपर्यंत एकूण संख्या किती आहेत मित्रांनो, दहा आहेत. अकरा ते वीस मध्ये किती संख्या आहेत, एकूण दहा आहेत, म्हणून इथं गुणाकारात किती लिहिणार मित्रांनो, दहा. आता काय करणार, या दोघांची बेरीज किती मित्रांनो, एकतीस. इथं भागाकारात दोन होतं, याच्याने याला भाग दिला तर किती आला मित्रांनो, इथं भागाकारात दोन म्हणजे इथं याला भाग दिला तर पाच आलंय, बे पंचन दहा. आता काय करणार, पाच ने या एकतीस ला गुणाकार करा, सांगा पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. मग उत्तर किती मिळालं मित्रांनो, एकशे पंचावन्न. मग हेच उत्तर तुमचं फायनल राहील मित्रांनो. लगेच आपण दुसरा प्रकार बघू, म्हणजे दुसरा प्रश्न बघू मित्रांनो. चला बघा दुसरा प्रश्न कसं विचारतील, इथं म्हणले एकवीस ते पन्नास पर्यंतच्या, बघा एकवीस ते पन्नास पर्यंतच्या सर्व सम आणि विषम संख्यांची बेरीज किती. मित्रांनो मी तुम्हाला अगोदरच म्हटलोय सम आणि विषम आले म्हणजे काय, नैसर्गिक संख्या झाले ना मित्रांनो, तो सूत्र लावायचंय एन एन प्लस वन आणि भागाकारात दोन. पण हे क्रमवार नाही म्हणून तो सूत्र लागणार नाही मित्रांनो. मग काय लागणार, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारात दोन आणि गुणाकारामध्ये एकूण संख्या. बघा पहिली संख्या काय आहे एकवीस लिहा, अधिक शेवटची संख्या आहे पन्नास लिहा. मग या दोघातला फरक किती संख्या आहेत रे मित्रांनो, म्हणजे एकूण संख्या किती आहे तीस आहेत. भागाकारात दोन करून इथं तीस लिहून टाका मित्रांनो. बघा या दोघांची बेरीज किती मित्रांनो एकाहत्तर, भागाकारात दोन, गुणाकारामध्ये किती आहे मित्रांनो तीस. आता या तीस ला या दोन्ही भाग जातो बघा, बे एक बे, बे एक बे, बे पंचन दहा, आले किती मित्रांनो पंधरा. पंधरा आणि या एकाहत्तर ला गुणाकार मित्रांनो पंधरा एक पंधरा, हातचे किती मित्रांनो एक, पंधरा सत्ते किती मित्रांनो एकशे पाच, एकशे पाच मध्ये एक मिळवा एकशे सहा, मग उत्तर किती आलं एक हजार पासष्ट. मग सम आणि विषम संख्यांची बेरीज किती होईल एक हजार पासष्ट मित्रांनो. लिहून घ्या लगेच, एक प्रश्न घेऊ आणि प्रकार चेंज करून घेऊ मित्रांनो. चला बघा तिसरा प्रश्न आहे, तुम्हाला म्हटले एकाहत्तर ते शंभर पर्यंतच्या, बघा एकाहत्तर ते शंभर पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती. पहिली संख्या काय मित्रांनो एकाहत्तर, दुसरी काय आहे शंभर. मग इथं पहिली संख्या लिहा एकाहत्तर अधिक शंभर, भागाकारात किती मित्रांनो दोन. एकूण संख्या किती आहे मित्रांनो एकाहत्तर ते शंभर मध्ये एकूण संख्या आहे तर तीस, तुम्ही मोजून घेऊ शकता. बघा एकूण संख्या किती येतं तीस. मग आता काय करणार, या दोघांची बेरीज किती मित्रांनो एकशे एकाहत्तर, याच्याने याला भाग देऊन टाका, या बे एक बे बे एक बे बे पंचन दहा, म्हणजे उत्तर किती आलं पंधरा. आता काय करणार या दोघांचा गुणाकार मित्रांनो, कसं पंधराचा पाढा येतो तुम्हाला सांगा, पंधरा एक पंधरा, हातचे किती मित्रांनो एक, सांगा पंधरा सत्ते किती मित्रांनो एकशे पाच, एकशे पाच अधिक एक किती मित्रांनो एकशे सहा, एकशे सहाचे सहा, हातचे किती मित्रांनो दहा. मग सांगा पंधरा एक पंधरा, पंधरा मध्ये दहा मिळवा किती मित्रांनो पंचवीस, मग उत्तर किती राहील मित्रांनो दोन हजार पाचशे पासष्ट हे तुमचं फायनल उत्तर होईल. आता काय करा मित्रांनो, एक प्रश्न देतो तुम्ही घरी सोडवा आणि आपण आता प्रकार चेंज करू मित्रांनो. चला बघा एक प्रश्न तुम्हाला चौथा देतोय, तुम्ही सोडवायचंय मित्रांनो. तुम्हाला म्हणलंय एक्क्याऐंशी ते एकशे दहा पर्यंतच्या एकशे दहा नको मित्रांनो, लिहा एकशे वीस पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती. हा प्रश्न तुम्ही लिहून घ्या. आपण लगेच आपण तिसरा प्रकार घेऊ. लगेच प्रकार तिसरा आहे. तिसरा प्रश्न बघा, दिसायला दुसऱ्या वाणी दिसतोय, दुसऱ्या प्रकारवाणी पण नाही मित्रांनो, थोडंसं बदल आहे बघा कसं. पहिला प्रश्न बघा, दहा ते वीस पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, आता हे एक पासून सुरुवात नाही म्हणून आपण काय करणार आहे, पहिली संख्या आणि शेवटची संख्यांची बेरीज करणार आहे. मग सांगा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारात दोन, गुणाकारामध्ये एकूण संख्या किती असणार मित्रांनो, दहा ते वीस मध्ये दहा संख्या असणार का नाही, किती असणार आहे मित्रांनो दहा. बघा मग अशी अकरा ते वीस मध्ये दहा होते, मग आता दहा म्हणजे मागील संख्या आली आहे, मग किती असणार मित्रांनो अकरा. मग याचं एकूण संख्या किती असणार आहे अकरा. कसं बघा, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. बघा मोजा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. मग इथं एकूण संख्या किती आहेत मित्रांनो अकरा. हेच तुम्हाला शिकवायचं होतं मित्रांनो. बघा दहा ते वीस मध्ये किती आहे अकरा, अकरा ते वीस मध्ये किती आहे दहा. ठीक आहे, आता उत्तर काढण्यासाठी यांची बेरीज करा किती मित्रांनो तीस भागिले दोन गुणाकारामध्ये किती आहे मित्रांनो अकरा. सांगा बे एक बे, इथं बे एक बे एक राहिले दहा झाले, बे पंचन्न दहा. आता काय करणार पंधरा गुणाकारामध्ये अकराचा गुणाकार करा मित्रांनो. सांगा अकराचा पाढा येतो अकरा पाचे पंचावन्न, हातचे किती मित्रांनो पाच. सांगा अकरा एक अकरा, अकरा आणि पाच किती मित्रांनो सोळा. मग उत्तर किती आलं तुमचं एकशे पासष्ट. लिहून घ्या मित्रांनो लगेच. चला लगेच आपण दुसरा प्रकार म्हणजे दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला तुम्हाला म्हणले वीस ते तीस पर्यंतच्या वीस ते तीस पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती. मग पहिली संख्या काय मित्रांनो याच्यामध्ये वीस, शेवटची काय मित्रांनो तीस, भागाकारात दोन, गुणाकारामध्ये एकूण संख्या दहा असणार का मित्रांनो दहा होणार नाही, मग किती होणार अकरा. मग इथं लिहायचंय अकरा. आता करणार काय बेरीज करा, झाले किती पन्नास भागिले दोन गुणाकारामध्ये अकरा. बघा दोन्ही या पन्नासला भाग दिले तर कितीचा भाग मिळतो मित्रांनो पंचवीस. मग याच्याने याला भाग दिल्यावर किती पंचवीस मिळाले आपल्याला. मग उत्तर काय काढणार आहे पंचवीस गुणाकारामध्ये अकरा. आता सांगा अकराचा पाडा नाही तर पंचवीसचा पाडा, तुमची मर्जी, पंचवीसचं घेऊ. पंचवीस एक पंचवीस, हातचे दोन, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि दोन किती मित्रांनो सत्तावीस, म्हणजे झाले किती तुमचे इथं सत्तावीस. मग उत्तर किती आला दोनशे पंच्याहत्तर. मग लिहून घ्या मित्रांनो, लगेच आपण काय करू पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला तिसरा प्रश्न बघा मित्रांनो, तिसरा प्रश्न असणार आहे तुम्हाला म्हणले नव्वद ते एकशे दहा, नव्वद ते एकशे दहा पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची बेरीज किती? बघा पहिली संख्या किती आहे मित्रांनो? नव्वद. शेवटची संख्या किती आहे मित्रांनो? एकशे दहा. भागाकारात किती मित्रांनो? दोन. पण मला सांगा मित्रांनो, इथून ते इथपर्यंत एकूण संख्या किती असणार? शंभर आणि एकशे दहा, म्हणजे वीस वाढते का मित्रांनो? वाढते तसं नसते, कारण की बघा सुरुवात नव्वद पासून झाली आणि झाली आहे एकशे दहा पर्यंत. वीस नसून किती असणार मित्रांनो? एकवीस. एकूण संख्या किती मित्रांनो? एकवीस. आता काय करणार, या दोघांची पहिलं बेरीज करा. किती होणार मित्रांनो? एकशे दहा मध्ये नव्वद मिळवा, झाले किती? दोनशे. भागाकारात किती मित्रांनो? दोन. आणि इथं झाले किती? एकवीस. बे एक बे. आता राहिले काय मित्रांनो? शंभर गुणाकारामध्ये एकवीस. मी तुम्हाला अगोदरच म्हणलोय दोन शून्य शेवटी असेल तर ते शेवटीच मांडा उत्तर काढताना. मग सांगा एकवीस एक एकवीस, उत्तर किती आला मित्रांनो? दोन हजार शंभर. ठीक आहे, हे प्रश्न तुम्ही लिहून घ्या. लगेच आपण आजचं शेवटचा प्रकार बघू. बघा याच्यावर आता प्रकार चौथा आहे. बघा प्रश्न वाचतो मी. बघा हा शेवटचा प्रकार राहणार आहे. पहिला प्रश्न एक ते दहा पर्यंतच्या सम व विषम संख्येच्या बेरीज येथील फरक सांगितले मित्रांनो. बघा बेरीज येथील काय सांगायचंय? फरक. बघा एक शॉर्ट ट्रिक आहे आणि एक बेसिक आहे. पहिला आपण शॉर्ट ट्रिक जाणून घेऊ. बघा मित्रांनो काय नाही करायचं, जेवढे समसंख्या सम संख्या फरक देखील तेवढाच. बघा मी काय म्हणलोय, जेवढे समसंख्या जेवढे समसंख्या फरक देखील तेवढाच. मग किती समसंख्या आहेत मित्रांनो? एक ते दहा मध्ये एकूण संख्या बघा एकूण दहा आहेत. मग याच्यामध्ये दहा मध्ये पाच सम आणि काय असणार आहे मित्रांनो? पाच विषम. मग आता तुम्ही मला सांगा सम किती आहेत? पाच. मग याचं उत्तर पण किती राहील मित्रांनो? फरक किती राहील? दोघांच्या बेरीज येतील उत्तर हा पाचच राहील. आता तुम्ही म्हणणार सर सिद्ध करा, मग याचं उत्तर काय येणार मित्रांनो? पाच. आता सिद्ध करण्यासाठी बघा मी इथं सोडवतो. बघा एक ते दहा पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांची अगोदर बेरीज करा मित्रांनो. मग क्रमवार संख्येची बेरीज करताना काय मित्रांनो? एन एन प्लस वन आणि भागाकारामध्ये दोन. एन ची किंमत काय? शेवटची संख्या. मग दहा दहा गुणाकारामध्ये अकरा, भागाकारात किती मित्रांनो? दोन. मग याच्याने याला भाग दिला तर किती मित्रांनो? पाच, अकरा पाचशे पंचावन्न. उत्तर किती आलं मित्रांनो? पंचावन्न. आता तुम्ही काय करणार आहे मित्रांनो, इकडे लक्ष द्या. याचं उत्तर आलंय पंचावन्न. मग आता तुम्हाला इथं दहा दहा गुणाकारामध्ये अकरा केले. आता तुम्हाला मला फक्त सांगा की याच्यामध्ये विषम संख्या किती आहेत, म्हणजे विषम संख्या किती आहेत मित्रांनो? पाच आहेत. मग आता विषम संख्यांची बेरीज करू. विषम संख्यांची बेरीज. मग काय मित्रांनो, यांचा वर्ग क्रमवार असेल तर एकूण विषम संख्या किती आहेत? पाच. पाचचा वर्ग किती मित्रांनो? पंचवीस. मग मला तुम्ही सांगा एकूण संख्या होते किती मित्रांनो? पन्नास. त्यामध्ये विषम किती गेले मित्रांनो? पंचवीस. राहिले किती? सॉरी पन्नास नाही मित्रांनो, इथं पंचावन्न आहे, सॉरी अकरा पाचशे पंचावन्न. एकूण किती आहे मित्रांनो? पंचावन्न. मग या दोघातील फरक किती आहे मित्रांनो? या दोघातील फरक आहे इथं पंचावन्न मधून पंचवीस गेले, राहिले किती? तीस. तीस काय असणार आहे मित्रांनो? समसंख्यांची बेरीज असणार आहे. मग तुम्हाला विचारले सम व विषम संख्येतील फरक किती? समसंख्यांची आणि विषम संख्यांची बेरीज बघा, समसंख्यांची बेरीज तीस आहे, विषम संख्यांची बेरीज पंचवीस आहे. मग या दोघातील फरकच किती आहे मित्रांनो? पाच. या दोघातील फरक आहे पाच. म्हणून याचं उत्तर आपलं किती राहील मित्रांनो? जेवढे समसंख्या फरक देखील तेवढा. समसंख्या किती होते? पाच. म्हणून आपला फरक बघा, समसंख्यांची बेरीज तीस आली आहे आणि विषम संख्यांची बेरीज किती? पंचवीस आली आहे. मग या दोघातील फरक किती आहे मित्रांनो? पाच आलेला आहे. मग हे तुम्ही बेसिक आणि हे तुमचं शॉर्ट ट्रिक. तुम्ही काय करा मित्रांनो, या पद्धतीला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे पेपरमध्ये लगेच उत्तर येईल मित्रांनो. ते देखील लिहून घ्या आणि हा देखील लिहून घ्या. ठीक आहे, आता याच पद्धतीने आपण काय काढणार आहे? उत्तर काढणार आहे मित्रांनो. चला दुसरा प्रश्न लिहू. तुम्हाला आता दुसरा प्रश्न बघा. बघा हे तुम्हाला बेसिक सूत्र आहे बरं का, ज्यांना माहिती नाही त्यांनी मागचं व्हिडिओ बघून इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला ही सगळ्या गोष्टी समजतील. तुम्ही डायरेक्ट इथं आले असणार तर तुम्हाला हे लगेच समजणार नाही मित्रांनो. दुसरा प्रश्न असं दिलंय, एक ते वीस पर्यंतच्या सम व विषम संख्येच्या बेरीज येथील फरक सांगा म्हणले, म्हणजे बेरीज करा आणि त्यातला फरक काढा. एवढा वेळ आहे का मित्रांनो माझ्याकडे किंवा तुमच्याकडे? नाही. मग तुम्ही काय करणार आहे सर, एक ते वीस मध्ये एकूण संख्या वीस आहे, याच्यामध्ये सम आणि विषम, सम किती आहे रे बाळा? सम आहे दहा, विषम आहे दहा. मी काय म्हणले मगाशी, जेवढे सम फरक पण तेवढाच. मग उत्तर काय असणार आहे? सम दहा आहे तर फरक पण किती असणार मित्रांनो? दहा. आता तुम्ही अजून म्हणणार सर आम्हाला बेसिकने सांगा ना, आम्हाला हे समजलं नाही. बघा अजून बेसिकने सांगू शकतो. बघा पहिलं तर बघा समसंख्यांची बेरीज करा. समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज काय मित्रांनो? पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या. पहिली समसंख्या दोन, शेवटची समसंख्या वीस, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकूण समसंख्या किती आहे मित्रांनो? दहा. बघा एकूण समसंख्या दहा, या दोघांची बेरीज करा किती? बावीस, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये दहा. याच्याने याला भाग दिला तर किती होतो मित्रांनो? अकरा येतो. अकरा दहा किती मित्रांनो? एकशे दहा. समसंख्यांची बेरीज किती आली? एकशे दहा. आता मी काय करतोय, विषम संख्यांची बेरीज करतोय मित्रांनो. बघा विषम संख्यांची बेरीज, मग पहिली विषम संख्या काय मित्रांनो? एक.
पहिली विषम संख्या एक, शेवटची विषम संख्या वीस तर होणार नाही मित्रांनो, त्या अगोदरची संख्या काय एकोणीस आणि भागाकारात किती मित्रांनो दोन, गुणाकारामध्ये एकूण संख्या किती आहेत विषम तुमचे आहेत दहा. मग यांची क्रिया करत असताना या दोघांची बेरीज वीस आणि याच्याने याला भाग दिला तर पाच, वीस गुणाकारामध्ये पाच म्हणजे किती मित्रांनो शंभर. आता विचारलंय काय, या दोघातील फरक सांगा. बघा समसंख्यांची बेरीज शंभर आली आणि इथं एकशे दहा आली, इथून इथंपर्यंत फरक किती आहे मित्रांनो, फरक बरोबर दहा आहे. मग तुम्हाला समजलं का, हे होतं बेसिक. पण आता एवढं करत बसणार का मित्रांनो, तरी हे वहीमध्ये लिहून घ्या तुम्ही, या पद्धतीने डायरेक्टली उत्तर सांगायला शिका मित्रांनो. ठीक आहे, डायरेक्टली आपण तिसरा प्रश्न जाऊ आणि यापुढे आपण हा प्रकार संपून घेऊ मित्रांनो. चला थोडं पुसायला वेळ लागतंय, मी तुम्हाला अगोदरच म्हणलोय की <laughs> मी गरीब शिक्षक आहे, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की मी बोर्ड घ्यावे. मी जे शिकवतोय ते एकदम व्यवस्थित आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला हे फायदेशीर आहे मित्रांनो. तुम्ही बघू नका की पुसायलाच वेळ चालले ना हे चालले, थोडं तुम्हालाही कॉम्प्रोमाइज करून घ्या. कॉम्प्रोमाइज करायची काहीच गरज आहे मित्रांनो, व्यवस्थित चालले आपलं, नीट वही बनवा आणि एकदम धडाकेबाज वर्दी मिळवा मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये कितवा प्रश्न होता, तिसरा का मित्रांनो, तिसरा प्रश्न बघा. आता तुम्हाला म्हणणार त्यांनी एक ते चाळीस पर्यंतच्या, बघा एक ते चाळीस पर्यंतच्या सम व विषम संख्येच्या बेरीज येथील फरक किती. आताच मी तुम्हाला शॉर्टकट म्हणलो, एक ते चाळीस मध्ये एकूण संख्या किती आहेत मित्रांनो चाळीस. मग याच्यामध्ये सम किती आहेत आणि विषम किती आहेत. बघा अर्धे सम आणि अर्धे विषम असणार ना मित्रांनो, वीस सम आणि वीस विषम हे असे मिळून असे चाळीस संख्या आहेत. मग जेवढे सम तेवढंच फरक का मित्रांनो, उत्तर किती येणार आपलं वीस. एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा मित्रांनो. चला ठीक आहे, आता घ्या एक प्रश्न तुमच्यासाठी. बघा तुम्हाला म्हणलंय चौथा प्रश्न आहे, एक ते शंभर पर्यंतच्या एक ते शंभर पर्यंतच्या सम व विषम संख्येच्या बेरीज येथील फरक किती मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथं थांबू. आता तुमचे समसंख्येची बेरीज, विषम संख्येची बेरीज आणि नेसरी संख्येची बेरीज आणि हा आजचा प्रकार मित्रांनो म्हणजे काय, सम व विषम संख्यावर आधारित बेरीजेचे प्रश्न बघितलो मित्रांनो. ठीक आहे, आज हे बेरीजेचे प्रश्न संपले मित्रांनो. उद्या आपलं होणार वर्ग संख्यांची बेरीज आणि घन संख्यांची बेरीज मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.